गुरुदेव दत्त. Shri Narsimha Saraswati दत्तप्रभूंमध्ये विलीन होण्याचीच प्रत्येक भक्ताची अंतिम इच्छा असते. प्रत्येक भक्ताच्या हृदयामध्ये हीच सर्वोच्च आकांक्षा असते. श्री प्रभूंना प्राप्त करणं हा तर केवळ आरंभ असतो. अंतिम ध्येय मात्र त्यांच्यामध्ये विलीन होणं हेच असतं. कारण जेव्हा भक्त आणि श्री प्रभू हा भेदच संपून जातो तेव्हाच भक्ती पूर्णत्वाला पोहोचते. Shri Narsimha Saraswati हे स्वतः श्री दत्तप्रभू असून त्यांनी हेच दाखवून दिलं की खरी उपासना म्हणजे आत्मभान विसरून परमात्म्यामध्ये एकरूप होऊन जाणं. भक्त जेव्हा मी आणि माझं यांचा त्याग करतो तेव्हा त्याचं अस्तित्व श्री प्रभूंच्या अनंत करुणेमध्ये विलीन होतं. त्या क्षणी भक्त काहीही मागत नाही. त्याची केवळ एकच प्रार्थना उरते, हे प्रभो, मी राहूच नये, केवळ तुम्हीच उरावेत. या अवस्थेमध्ये त्याला जाणवतं की श्री प्रभू त्याच्यामध्येच आहेत आणि तो त्यांच्यामध्ये आहे. ही अवस्था म्हणजेच अद्वैत. जशी नदी समुद्रामध्ये विलीन होते तसंच भक्ताचं अस्तित्व देखील श्री प्रभूंच्या तेजामध्ये विलीन होतं. तिथे केवळ शांत आणि अनंत अद्वैत असतं. अशा विलीनतेच्या क्षणी भक्त श्री प्रभूंच्या स्वरूपामध्ये विलीन असतो. हीच त्याची सर्वोच्च प्राप्ती असते. Shri Narsimha Saraswati दत्तप्रभूंमध्ये विलीन होणं हीच तर प्रत्येक भक्ताची अंतिम इच्छा असते. गुरुदेव दत्त.